नमस्कार. आपल्या जिवलग माणसाचं जाणं, त्याचं मृत्यू पावणं हे खरं म्हणजे खूपच दुःखदायी असतं. मग ते आईवडील असोत, मुलं असोत, मित्र असोत, पत्नी असो, पती असो, या दुःखामध्ये काही काही असं वाटतं की संपलं सगळं, आयुष्यात आता काही राहिलं नाही, ती व्यक्ती आपल्याला परत कधी भेटणार नाही. आणि या दुःखातनं बऱ्याच जणांना सावरता येत नाही. समाजसुद्धा मृत्यू या प्रकाराला खूप असं त्याला भयानक रूप असं त्याला समाजाने दिलेलं आहे. समाजातले जे काही आपल्या समज आहेत त्यानुसार कोणी गेलं की अरे फार वाईट झालं, असं व्हायला नको, फार लवकर गेलं, देवाला पाहावलं गेलं नाही, अशा कॉमेंट्स येतात. मग त्या व्यक्तीविषयी सहानुभूती पण असते की अरे फारच वाईट झालं, तर कसं सहन करणारे माहीत नाही, संपलं सगळं. या सगळ्यातनं मृत्यूबद्दल एक अशी एक भयानक अशी कल्पना आणि ती खरं म्हणजे गैरसमज अशी आपल्या मनात निर्माण झाली आणि त्यामुळे मृत्यूचं दुःख कितीतरी पटीने वाढतं. पण आपण जर खरंच मृत्यूकडे थोडं वेगळ्या रीतीने बघायला सुरुवात केली तर मात्र काही वेगळा असा त्याच्यातनं आशय निघतो. बारकाईने आपण विचार करू, मृत्यू होतो म्हणजे नक्की काय होतं? देह जातो का? तर देह समोरच आहे, तो कुठे गेला नाही, आहे तोच आहे. मग त्याच्यात काय दुःख करण्यासारखं? मग गेलं काय? गेलं काय तर देह चालवणारी जी चेतना आहे, जी ऊर्जा आहे ती गेली. पण ती गेली म्हणजे काय नष्ट पावली का? तर ऊर्जा तर कधी नष्टच पावत नाही. विज्ञानसुद्धा सांगतं की energy cannot be created and cannot be destroyed. म्हणजे ती कुठे गेली नाही. नक्की दुःख कसलं? ना शरीर गेलं, ना ते चालवणारी ऊर्जा गेली, मग आपल्याला दुःख कसलं आहे? तर खरं सांगायचं आपल्याला दुःख याचं आहे की ज्या स्वरूपामध्ये आपण ती ऊर्जा, जे शरीर बघत होतो त्या स्वरूपात ते राहिलं नाही आता. आणि त्यासाठी खरं म्हणजे दुःख करण्यासारखं काहीच नसतं. एक लहान मुलगी होती, तिच्या वडिलांना निळ्या रंगाचा शर्ट खूप आवडायचा. ते कायम निळा शर्ट घालून असायचे. आणि एकदा तो असं वापरून वापरून तो शर्ट जुना झाला म्हणून वडिलांनी दुसरा शर्ट घेतला हिरव्या रंगाचा आणि ते घालून घरी आले. घरी आल्यावर मुलगी रडतच लागली. ते म्हणले माझे बाबा कुठे गेले, माझे बाबा कुठे गेले? ती आई सांगते अरे तुझेच बाबा आहेत. ते म्हणते नाही नाही, माझे बाबा हे नाही, माझे बाबा निळा शर्ट घातलेले होते.
मग आई त्याला समजावून सांगते, अगं तू चेहऱ्याकडे बघ, तुझेच बाबा आहेत, त्यांनी फक्त शर्ट बदलला आहे, म्हणजे काही बाबा बदलले नाहीत. तसंच आपल्याला हे कळलं पाहिजे की माणसाने देह बदलला म्हणजे तो काही माणूस कुठे गेला नाही. जर शर्ट बदलावा तसं त्यांनी जुना झालेला देह बदलला, त्यात दुःख करण्यासारखं काय आहे? पण ही समजूत येण्यासाठी आपल्याला जगामध्ये जे काय दिसतं आपल्याला, आपल्या स्थूल डोळ्याने जे दिसतं आपल्याला, त्याच्या मागे चालणारी जी अदृश्य शक्ती आहे त्याचं आकलन होणं आवश्यक आहे, ती समजणं आवश्यक आहे. आणि ती केव्हा समजेल? जेव्हा आपली ती तयारी होईल. मग ती तयारी होणं म्हणजे काय? तर आपल्याला स्वतःला कळलं पाहिजे की आपण शरीर नाही, आपण स्थूल शरीर नाही, आपण सूक्ष्म शरीर नाही, आपण कारणदेह नाही. अशी दिव्य दृष्टी जेव्हा आपल्याला प्राप्त होईल तेव्हा आपण खरं कोण हे कळेल. आणि आपण खरं कोण हे आपल्याला जर कळलं तर मग जग खरं काय हे कळेल. मग कळेल की अरे इथे तर काही नवीन तयारही होत नाही, नष्टही होत नाही, हा सगळा खेळ आहे, उत्पत्ती स्थिती लयचा खेळ आहे. पण खरं सांगायचं तर म्हणजे भगवद्गीतेमध्ये सुद्धा अर्जुनाला कृष्णाने हेच सांगितलं की अरे तुझा मूर्खपणा आहे, तू जे समजतोस की तू कुणाला मारणार आहेस आणि ते मारणार आहेत का तू मारणार आहेस, हा सगळं मूर्खपणाचा खेळ आहे. कोणीच मरत नाही आणि काही जिवंतही पाहत नाही, हा सगळं खेळ आहे. हे एकदा कळलं की आपल्याला मृत्यू या प्रकाराकडे सुद्धा एक वेगळ्या रीतीने बघायची दृष्टी प्राप्त होती आणि मग त्यामध्ये काही दुःख करण्यासारखं काही राहत नाही. पण यासाठी आपल्याला काही थोडे परिश्रम करावे लागतील, आपला दृष्टिकोन बदलावा लागेल आणि तो स्वतःला आपल्यालाच बदलावा लागेल, दुसरं कोणी बदलणार नाही. केवळ लोक त्या मृत्यूकडे भयानक गोष्ट आहे म्हणून बघतात म्हणून आपण सुद्धा त्याला भयानकीकरण करायचं आणि दुःखी व्हायचं याला काही अर्थ नाही. आपण जर विवेकाने शांतपणे विचार केला तर आपल्या लक्षात येईल की अरे मृत्यू हा जो प्रकार आहे यात काही फार नवीन नाही आहे. किंबहुना माणूस जेव्हा जन्मला तेव्हाच त्याचा मृत्यूकडे वाटचाल सुरू झाली होती. तो लहान होता, तो तरुण झाला म्हणजे काय झालं, आधीचं जे शरीर होतं लहानपणीचं ते गेलं आणि म्हणून हे तरुणपणीचं शरीर प्राप्त झालं. तसंच म्हातारा झाला म्हणजे काय झालं, तरुणपण मेलं आणि म्हातारपण आलं. असं म्हणतात की प्रत्येक क्षणाला आपल्या शरीरातल्या काही पेशी मरत असतात आणि नवीन येत असतात. प्रत्येक क्षणाला आपल्या मनातले विचार आधीचे जात असतात, नवीन येत असतात. इच्छा जात असतात, येत असतात. म्हणजे हा काही असा मृत्यू हा एक इव्हेंट नाही आहे, तर हा कंटिन्यूस चालणारी गोष्ट आहे आणि त्यात दुःख करण्यासारखं काही नाही. फक्त हे ऊर्जेचं परिवर्तन आहे. हे जेव्हा आपल्याला कळतं तेव्हा आपलं दुःख नाहीसं होतं. आणि एकदा हे दुःख नाहीसं झालं की आपल्याला जे वाटतं की अरे मृत्यू झाला म्हणजे सगळं संपलं, तर ही भावना नष्ट होती आणि मग आनंद आपला असतोच, तो आपल्याला मिळतो. तर अशा रीतीने आपण हा विचार करत राहू. मृत्यू जवळच्या लोकांच्या मृत्यूमुळे जर काही कोणाला दुःख झालं असेल त्यातनं आपण हळूहळू करत आपल्या स्वतःला समजावून बाहेर येण्याचा प्रयत्न करू. नमस्कार.